नमस्कार, मी Atish Gaikwad. तुम्ही मित्रांनो विषयाचं टायटल बघतच असेल की उरणचे ठाकरे गटाचे उमेदवार मनोहर भोईर यांनी EVM machine फेर तपासणीसाठी, मतदान फेर तपासणीसाठी 8 लाख रुपये मित्रांनो भरलेले आहेत. मित्रांनो, 20 तारखेला मतदान झालं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्याच्यानंतर 23 तारखेला मतमोजणी झाली. त्यावेळेला उरणचे मनोहर भोईर हे पराभूत झाले, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. याच्यामध्ये मित्रांनो उरणमध्ये 190 उरणमध्ये एकूण 3 महत्त्वाचे उमेदवार होते. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून महेश बालदी, शेकापकडून प्रीतम म्हात्रे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मनोहर भोईर असे 3 उमेदवार होते. आणि मित्रांनो याच्यामध्ये महेश बालदी हे विजयी झालेले आहेत, तुम्हाला माहिती आहे. त्यांना मित्रांनो 95,390 मतं मिळाले. प्रीतम म्हात्रे यांना 88,878 मतं मिळाली आणि मनोहर भोईर यांना 69,893 मतं मिळाली. मित्रांनो, 2024च्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला उरण हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी आघाडी त्यांनी मिळवलेली होती. परंतु मित्रांनो 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोहर भोईर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार पराभूत झाले आणि आपल्याला आघाडी असताना लोकसभेला आपण कसे काय पराभूत झालो, आपण कसे काय 3 नंबरला फेकलो गेलो, हा त्यांना मोठा प्रश्न पडला असेल. आणि असं असताना मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीने यश मिळवलं. जवळजवळ 200च्या वरती त्यांच्या जागा आल्या. आणि मित्रांनो अतिशय सपाटून मार हा महाविकास आघाडीने खाल्ला. 50 ही जागा मला वाटते त्यांना महाविकास आघाडीला मिळवता आल्या नाही. शरदचंद्र पवार गट, त्याच्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस असा महाविकास आघाडीमध्ये 3 प्रमुख घटक पक्ष होते. आणि मित्रांनो असं झाल्याच्या नंतर निश्चितच EVM मध्ये घोल आहे, EVM machine बिघाड आहे, अशा पद्धतीचे सर्व नेते बातम्या करू लागले, बोलू लागले. आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी जे पराभूत उमेदवार आहेत त्यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची यांची बैठकही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणि त्यावेळी त्यांनी सांगितले की सर्व आकडे घ्या आणि त्याच्यानुसार आपण EVMच्या संदर्भात काहीतरी ठोस पावलं उचलू. आणि EVM नंतर नाना पटोले सुद्धा EVM बद्दल बोलले, अखंड महाराष्ट्रामध्ये EVMच्या बद्दल राज ठाकरे बोलले, अखंड महाराष्ट्रामध्ये EVM बद्दल सध्या बोलबाला आहे की EVM मुलंच विरोधक जिंकले, महायुती जिंकली. आणि त्याच्यानुसार मित्रांनो उरणचे मनोहर भोईर ठाकरे गटाचे उमेदवार यांनी जिल्हा निवडणूक कार्यालयाकडे मतदान फेर तपासणीची मागणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवर. यासाठी EVM set C आणि V activity 17 BU, 17 CU आणि 17 VVPAT polling बूथनुसार जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाला फेर तपासणीसाठी 8,02,400 रुपये त्यांनी भरलेले आहेत. मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे की उरणमध्ये एकूण 3,42,101 मतदार होते. त्याच्यापैकी झालेलं मतदान 2,62,747 होतं आणि त्यापैकी उमेदवारांना झालेलं मतदान मित्रांनो 2,63,548 आहे. एकूण 801 मते ही वाढीव आहेत. ही वाढीव मते कशी? त्याच्यासाठी मित्रांनो हे मतदान फेर तपासणीसाठी त्यांनी अर्ज केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना 8 लाखापेक्षा अधिकची रक्कम मित्रांनो भरावी लागलेली आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मित्रांनो त्यांचं असं म्हणणं आहे की हे निश्चितच ह्याच्यामध्ये काहीतरी घोल आहे आणि तो घोल हा उघड होईल. तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता की त्यांनी कशा पद्धतीने जिल्हा निवडणूक कार्यालयाकडे 8,02,400 रुपये भरलेले आहेत. मित्रांनो, आता ज्यावेळेला त्यांनी ह्या केलेल्या मागणे आहेत पोलिंग बूथ, त्याच्यामध्ये जर तफावत आढळली तर निश्चितच EVMमध्ये घोल आहे की काय हा या प्रश्न आपल्या समोर ज्यावेळेला ते मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेला सुटेल. परंतु मित्रांनो, तुर्तास अतिशय चर्चेत असलेला विषय हा EVMचा विषय आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने एका पराभूत उमेदवाराने जिल्हा निवडणूक कार्यालयाकडे फेर तपासणीची मागणी केल्यामुळे हा विषय अतिशय चर्चेचा ठरेल, हेही महत्त्वाचं असेल. मित्रांनो, त्यांचा रिझल्ट कधी येईल आणि त्याची बातमी जर आपल्याला कळली तर निश्चितच आपण ती बातमी होऊन तुमच्या समोर येऊ. परंतु तुर्तास मित्रांनो, कशा पद्धतीने मनोहर भोईर यांनी EVMला खोटं ठरवण्यासाठी 8,02,400 रुपये भरलेले आहेत हे तुम्ही पाहिले असेल. आणि खरोखरच EVMमध्ये काही गडबड घोटाळा आहे का हे आपल्याला त्या EVM तपासणीच्या रिझल्टनंतर, म्हणजे त्यांनी जे कोणी व्यक्ती नेमलेले आहेत त्यांच्यासमोर मतमोजणी होईल आणि मतमोजणी झाल्याच्यानंतर जर का तफावत आढळली तर मात्र मित्रांनो काहीतरी वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. परंतु निवडणूक अधिकारी आहेत, राज्याचे निवडणूक अधिकारी, त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी काही निवडणूक प्रक्रिया आहे अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पडली, याच्यामध्ये कुठेही काही घोल नाही. परंतु मित्रांनो, तरीसुद्धा विरोधकांनी, महाविकास आघाडीतील विरोधकांनी EVM संदर्भात मोठा आवाज उठवलेला आहे, रान पेटवून उठवलेला आहे आणि त्या संदर्भात सगळीकडेच अशा पद्धतीने फेर तपासणीची मागणी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून पराभूत उमेदवारांच्या बाबतीत दिसून येईल. रायगडमध्ये सुद्धा त्याचं खातं खुललेलं आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मनोहर भोईर यांनी पहिल्यांदाच रायगडमध्ये ह्या निवडणुकीनंतर EVM तपासणीसाठी मागणी केलेली आहे. पाहूया मित्रांनो, याच्यामध्ये काय निष्पन्न होत आहे ते. तुर्तास मित्रांनो, एक छोटीशी माहिती तुम्हाला दिली, अजून सांगण्यासारखं काही नाही. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.